रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुण्यात पुन्हा गँगवार, भररस्त्यात झाडल्या सहा गोळ्या, कोयत्याने वार, आंदेकर प्रकरणातील आरोपीच्या भावाची हत्या. पुण्यातील कोंढव्यात पिस्तुलातून गोळ्या झाडून कोयत्याने वार करत एकाचा खून करण्यात आला आहे. गणेश काळे असं खून झालेल्याचं नाव आहे. गणेश हा माजी नगरसेवक वनराज आंदेकर याच्या खुनातील आरोपी समीर काळे याचा भाऊ आहे. त्यामुळे या खुनाला टोळी युद्धाची किनार असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सोमनाथ गायकवाड टोळीने गेल्या वर्षी वनराज याच्या गोळ्या झाडून कोयत्याने वार करत खून केला होता. वनराज याच्या खुनात वापरलेली पिस्तूल समीर काळे यांनी मध्य प्रदेशातून आणल्याचे पोलीस तपासात पुढे आलं आहे.
आज दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास गणेश हा आपल्या रिक्षातून निघाला होता. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या आरोपींनी त्याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला, तसेच कोयत्याने वार करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा व स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान सप्टेंबर महिन्यात गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा आंदेकर टोळीने खून केला होता. त्यानंतर आता समीर काळे याचा भाऊ गणेश काळे याचा खून झाला आहे. त्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा गँगवार तर भडकले नाही ना, असा सवाल उपस्थित होत आहे.